सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात अल्पवयीन मुलीशी अश्लील वर्तन केल्याप्रकरणी बाबासाहेब बाणदार, राहणार तोरणानगर, सहारा निवारा कॉलनी, तालुका हातकणंगले या इसमावर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुरुवातीला तक्रार घ्यायला टाळाटाळ केल्यामुळं शहापूर पोलीस ठाण्यावर हिंदुत्ववादी संघटनांनी मोर्चा काढत पोलीस प्रशासनाला धारेवर धरलं. त्याचबरोबर संशयित आरोपीच्या राहत्या घराची संतप्त जमावानं तोडफोड केली. त्यामुळं परिसरात तणावपूर्ण वातावरण बनलंय. मालेगावमधल्या अत्याचाराची घटना ताजी असतानाच तिचे तीव्र पडसाद सर्वत्र उमटत आहेत. अशातच इचलकरंजी शहरात एका अल्पवयीन मुलीशी अश्लील वर्तन केलेल्या नराधमावर कारवाई न करता पोलिसांनी बघ्याची भूमिका घेतल्यानं तीव्र संताप नागरिकांमधून व्यक्त होतोय. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनेचं गांभीर्य ओळखून शहापूर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. त्यानंतर BNS कलम 73सह बालकांच्या लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम कलम आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा अंतर्गत बाबासाहेब बाणदार, राहणार तोरणानगर, सहारा निवारा कॉलनी, तालुका हातकणंगले या इसमावर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान पीडित मुलगी आणि संशयित आरोपी हे दोघेही एकाच परिसरात शेजारी राहतात. तर आरोपी बाबासाहेब बाणदार याचं घरातच किराणा दुकान आहे. काल सायंकाळच्या सुमाराला अल्पवयीन मुलगी खाऊ घेण्यासाठी दुकानात गेली असता आरोपीनं तिला दुकानातून घरात बोलवून घेतलं. त्यानंतर मुलीला कडेवर उचलून घेऊन लज्जास्पद वर्तन केलं. दरम्यान घडलेल्या प्रकारामुळे घाबरलेल्या मुलीनं सुरुवातीला काहीही सांगितलं नव्हतं. मात्र आईनं तिला विश्वासात घेऊन पुन्हा पुन्हा विचारल्यानंतर तिनं संपूर्ण हकीकत उघड केली. त्यानंतर फिर्यादीनं कोणताही विलंब न लावता तक्रार देण्यास शहापूर पोलीस ठाणं गाठलं. त्यावेळी पोलिसांनी तक्रार घ्यायला टाळाटाळ केली. त्यामुळं पीडित कुटुंबानं हिंदुत्ववादी संघटनांना याची माहिती दिली. पोलिसांच्या या कारभारामुळं शहरातल्या सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी एकत्र येऊन शहापूर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांचा निषेध व्यक्त करत धारेवर धरलं. त्याचबरोबर संशयित आरोपी बाबासाहेब बाणदार याच्या राहत्या घराची संतप्त नागरिकांनी तोडफोड केली. त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण पसरलंय. दरम्यान घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन आमदार राहुल आवाडे यांनी घटनास्थळी पीडित मुलीच्या नातेवाईकांशी संवाद साधला आणि वास्तविक परिस्थिती जाणून घेतली. त्यानंतर शहापूर पोलीस ठाण्यात धाव घेऊन पोलीस प्रशासनाला चांगलंच धारेवर धरलं.
यावेळी पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांची तात्काळ बदली करावी अशी मागणी करत त्यांच्या या बोगस कारभाराची तक्रार मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे करणार असल्याचं आमदार राहुल आवाडे यांनी यावेळी सांगितलं.
आरोपींना जर त्याचा पाठिंबा देत असतील तर आम्ही ते खपवून घेणार नाही आणि त्या पोलीस अधिकाऱ्यावरती सुद्धा कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आता आम्ही त्या ठिकाणी त्या पद्धतीच्या सूचना दिल्यात. मी काल SP साहेबांशी बोललोय, वरती त्या ठिकाणी सगळ्या अधिकाऱ्यांशी बोललोय. त्या त्या गोष्टीचा पाठपुरावा आम्ही सगळी या ठिकाणी त्या ठिकाणी करू. तुम्ही 2 दिवस थांबा. कायदा आणि सुव्यवस्था जर गावातली बिघडली तर आम्ही या ठिकाणी शहापूरची लोक, इचलकरंजीची जनता हे जबाबदार राहणार नाही. हे सूर्यवंशी आणि पोलीस प्रशासक त्या ठिकाणी जबाबदार राहील, एवढंच या ठिकाणी सांगतो. अशा पद्धतीचे अधिकारी आम्हाला या शहापूर परिसरामध्ये नको आहेत, इचलकरंजीमध्ये आम्हाला या ठिकाणी नको आहेत. समाजामध्ये कायद्याचं तंतोतंत पालन करणारी माणसं आम्हाला पाहिजेत, एवढंच आम्ही सांगतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.